नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. औरवाड कवठेगुलंद मार्गावरील गौतम किनिंगे यांच्या शेताजवळ चारचाकी कार पलटी होऊन एक जण जागीच ठार झालाय. इचलकरंजी आसानगर इथला सौरभ राजू चव्हाण वयवर्ष पंचवीस असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. या अपघातामध्ये इतर दोघेजण किरकोळ जखमी झालेत. घटनास्थळी मिळालेल्या माहितीवरून शिरोळ तालुक्यातील औरवाड ते कवठेगुलंद हायस्कूल मार्गावर कार कवठेगुलंदकडे जात होती. कारमध्ये इचलकरंजी इथला सौरभ चव्हाण वयवर्ष पंचवीस याच्यासह अन्य दोघेजण होते. सदर कार या मार्गावरील गौतम किनिंग यांच्या शेताजवळ आले असता कारचा चाक फुटून कार नजीकच्या शेतात जाऊन पलटी मारल्याने हा अपघात झाल्याचे समजते. या घटनेत सौरभ चव्हाण याच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो जागीच ठार झालाय, तर अन्य दोघेजण किरकोळ जखमी झाले आहेत. सदर घटना कळल्यानंतर लोकांनी मोठी गर्दी केली होती. तर कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ येथे पाठवण्यात आले होते. सदर ठिकाणी आणखीन माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता या घटनेतील तिघेही कर्नाटकात देवदर्शनासाठी जात असल्याचे समजते. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रविनाथ फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, कवठेगुलंद.